आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आहे. येत्या चार दिवसात या प्रचाराला आता प्रचंड वेग येईल. राष्ट्रीय पातळीवरचे, राज्य पातळीवरचे नेते आता गल्लोगल्ली येतील, प्रचाराला धार येईल. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता या निवडणुकीची उत्सुकता प्रचंड वाढलेली आहे. त्यामुळं आपल्याला जर मतदान आणि मतमोजणी या संदर्भात ताजे अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. सबस्क्राईब नावाचं बटन खाली आहे, ते आत्ताच दाबा आणि आप राजकीय अपडेट कोल्हापूरच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील सर्व राजकीय अपडेट जाणून घेण्यासाठी महाधुरळा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आज आपण कागल आणि राधानगरी या दोन मतदारसंघात नेमकं काय परिस्थिती आहे, नेमकं काय चाललंय याची माहिती घेऊया. कागलकडे विशेष लक्ष आहे संपूर्ण राज्याचं, कारण पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या विरोधात समरजित घाटगे मैदानात उतरले आहेत. हसन मुश्रीफ हे अजित पवार गट म्हणजे महायुतीच्या वतीनं मैदानात आहेत. शरद पवार यांनी समरजित घाटगे यांना आपल्या पक्षात घेऊन एक मोठं आव्हान मुश्रीफ यांच्यासमोर उभं केलेलं आहे. त्यामुळं थेट सामन्यात आता मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांची दोघांची कसोटी लागणार आहे. लोकसभा निवडणुकीत तीन गट एकत्र असतानाही शाहू महाराजांनी या मतदारसंघात प्रचंड मतं घेतली. त्यामुळं त्याचे पडसाद विधानसभा निवडणुकीत उमटणार का याची उत्सुकता आहे. समरजित घाटगे यांनी जोरदार तयारी केली गेली दहा वर्षे त्यांची ही तयारी आहे. यापूर्वीच्या निवडणुकीत अपक्ष लढलेल्या घाटगे यांना गडहिंग्लज आजरा भागात कमी मतं मिळाली होती, त्यामुळे त्यांनी आता त्या त्या भागात विशेष लक्ष दिलेलं आहे. दुसरीकडे संजय घाटगे यांच्या पाठिंब्यामुळं मुश्रीफ यांना बळ आलेलं आहे. मंडलिक गट या मतदारसंघात सक्रिय झालेला आहे, त्यामुळं ही सक्रियता मुश्रीफ यांना कितपत उपयोगी पडणार हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. तिरंगी लढत नेहमीच मुश्रीफांना मदत करून जाते. यावेळी मात्र या मतदारसंघात दुरंगी लढत आहे, त्यामुळे दुरंगी लढतीत मुश्रीफ यांच्यासमोर मोठं आव्हान समरजित घाटगे यांनी उभं केलेलं आहे. गावागावात या मतदारसंघात पक्षापेक्षा गट आणि गटाचा शिक्का फायनल असतो, त्यामुळं हा गट कोणाबरोबर राहणार, गटामध्ये अंडर करंट काय आहेत, म्हणजे व्यासपीठावर एक आणि प्रत्यक्षात एक हे होणार का, यावरच कागलमध्ये भूकंप होणार आहे. सगळ्यांनी मनापासून मदत केली तर निकाल अपेक्षित लागेल, पण तसं झालं नाही तर मात्र कागलमध्ये कोणाच्या कोणाबाबत भूकंप होणार हे आता तेवीस तारखेला कळणार आहे. सध्या तरी समरजित घाटगे आणि हसन मुश्रीफ या दोघांनी प्रचार प्रचंड आघाडी घेतली आहे. प्रचाराला जे जे काही लागते त्या सगळ्यांचा बंदोबस्त दोघांनी केलेला आहे. त्यामुळं कागलकडं प्रचंड लक्ष सगळ्यांचं आहे, कागलमध्ये प्रचंड उत्सुकता आहे. त्यामुळे या कागलचा निकाल नेमका काय लागणार याची संपूर्ण राज्याला उत्सुकता आहे. तेवीस तारखेला हा निकाल लागेल, पण कोणाचा निकाल लागेल हे मात्र तेवीस तारखेला कळेल. पण तोपर्यंत या कागलकडं संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण मुश्रीफ यांच्यासमोर समरजित घाटगे यांनी प्रचंड मोठं आव्हान उभं केलेलं आहे. जे जे मुश्रीफ करतात ते ते घाटगे यांनी केलेलं आहे. त्यामुळं दोघांनी एकमेकांच्या समोर प्रचंड आव्हान निर्माण केल्यामुळं नेमकं कागलचं निकाल काय लागणार याची उत्सुकता आहे. दुसरा मतदारसंघ आहे राधानगरी. राधानगरीत प्रकाश आबिटकर यांची उमेदवारी चार महिन्यापूर्वीच निश्चित झाली होती, त्यामुळं चार महिन्यात त्यांनी प्रचंड प्रचार केलेला आहे, कारण महायुतीमध्ये दुसरा उमेदवार त्यांना स्पर्धक नव्हता, त्यामुळे महायुतीच्या वतीनं प्रकाश आबिटकर मैदानात उतरले. पण के पी पाटील यांना शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवारी नेमकं काँग्रेस, शिवसेना की राष्ट्रवादी हे ठरत नव्हतं. शेवटी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची त्यांना उमेदवारी मिळाली आणि आता के पी विरोधात आबिटकर हा सामना रंगलेला आहे. प्रचंड उत्सुकता याही मतदारसंघात तयार झालेली आहे, कारण ए वाय पाटील यांनी बंडखोरी केली आहे. लोकसभा निवडणुकीत ए वाय पाटील यांनी उघडपणे महाविकास आघाडीचा प्रचार केला आणि के पी पाटील यांनी मात्र छुप्या पद्धतीने महाविकास आघाडीला ताकद दिली. यामुळे आता लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधानसभा निवडणुकीत के पी आणि ए वाय एक होतील असं वाटत असतानाच आता दोन्ही पाहुणे एकमेकांच्या समोर उभे टाकलेले आहेत. याचा फटका नेमका कोणाला बसणार याची उत्सुकता आहे. ए वाय पाटील किती मतं घेणार, कोणाची घेणार यावर निकाल अवलंबून राहणार आहे. त्यामुळं आबिटकर यांचा प्रचार एकीकडे जोरदार सुरू असताना के पी पाटील यांनीही अंतिम क्षणाला येऊन जोरदार हवा तयार केलेली आहे. यामुळं आता या निवडणुकीत नेमकं लबाड कोण, लय भारी कोण, टक्केवारीवाला कोण हे मतदार ठरवणार आहेत. आता प्रचंड चुरस या निवडणुकीत तयार झालेली आहे. हवा टाईट झालेली आहे, कारण ही फाईट आता मोठी आहे. राधानगरीत दुरंगी आहे, पण तिरंगी उभारलेला माणूस किती मतदान घेणार यावरच या दोघांच्यातला नशीबवान कोण ठरणार आहे किंवा पुढचा आमदार कोण हे ठरणार आहे. उद्धव ठाकरे यांनी प्रचाराचा नारळ या मतदारसंघात फोडला, त्यामुळं ठाकरे यांच्या दृष्टीनं हा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा आहे. दुसरीकडे के पी पाटील यांनीही प्रचारात कोणतीही उणीव ठेवलेली नाही. कारखाना के पी पाटलांच्याकडे आहे आणि विकास कामांचा डोंगर आबिटकरांच्याकडे आहे. त्यामुळं एकीकडं कारखाना, बँक, सूतगिरणी या हे आणि दुसरीकडं विकास कामांचा डोंगर हे एकमेकांच्या समोर इथं उभं टाकलेले आहेत. हवा दोघांची आहे, पण ही हवा आता अधिक कुणाची असेल, कारण कायम राधानगरीतनं हवा सुटते आणि त्याचा परिणाम संपूर्ण जिल्ह्यात जाणवतो. गेल्या लोकसभा असू दे किंवा काही विधानसभा निवडणुकीत याचा अनुभव आलेला आहे. त्यामुळं आत्ता हवा महाविकास आघाडी की महायुती हे राधानगरीत ठरेल आणि त्याचा परिणाम जिल्ह्यातल्या इतर काही मतदारसंघात निश्चितपणे होईल. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता राधानगरीत भूकंप होणार की अपेक्षित निकाल लागणार याची उत्सुकता आहे. फाईट दोघात आहे, तिसरा आल्यामुळं ह्या फाईटमधली रंगत आणखी प्रचंड वाढलेली आहे. त्यामुळे आता तिसरा उमेदवार नेमकं मतं किती घेणार आणि कुणाची घेणार यावरच राधानगरीचा निकाल अवलंबून आहे. तो निकाल काय असेल हे तेवीस तारखेला कळेल आणि आपल्याला जर सकाळपासूनच तेवीस तारखेला सकाळपासूनच निकालाचे अपडेट हवे असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.